नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी चालू झालेली आहे आणि प्रत्येक महिलेला जवळपास 1500 रुपये या ठिकाणी प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. तर या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनांसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो, सर्वप्रथम या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत हे पाहूया. तर या ठिकाणी लागणारे कागदपत्र या ठिकाणी पाहू शकतो आपण. ऑनलाईन अर्ज या ठिकाणी भरावा लागेल. त्यानंतर आधार कार्ड आपल्याकडे असायला हवं पात्र महिलेचं, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, bank passbook, passport size photo, ration card आणि हमीपत्र इत्यादी डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. तर आता हे रहिवासी दाखल्यासाठी कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट लागतात, तर शाळा सोडल्याचा दाखला, ration card, Aadhaar card, light bill, विवाहित स्त्री असल्यास मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट सर्टिफिकेट विवाहित स्त्रीसाठी आणि एक फोटो इत्यादी डॉक्युमेंट या ठिकाणी रहिवासी दाखला काढण्यासाठी लागू शकतात. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला काढायचा आपल्याला, तर त्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड आणि फोटो इत्यादी डॉक्युमेंट या ठिकाणी लागतात. तहसीलदार यांचा दाखला काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला घ्यावा लागेल. त्याचबरोबर रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी घ्यावं लागेल, रेशन कार्ड झेरॉक्स लागेल, आधार कार्ड झेरॉक्स, लाभार्थी महिलेचा एक फोटोसुद्धा या ठिकाणी लागेल. त्यानंतर आता डोमासाईल दाखला काढायचा आपल्याला, तर त्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतात, तर लाभार्थी महिलेचा शाळा सोडल्याचा दाखला लागेल म्हणजे TC अथवा जन्म दाखला या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर रहिवासी स्वघोषणापत्र या ठिकाणी द्यावं लागेल, ration card xerox, Aadhaar card xerox, लाभार्थी महिलेचा एक फोटो या ठिकाणी द्यावा लागेल, विवाह नोंदणी प्रमाणपत्र दाखला लागेल अथवा राजपत्र गॅझेट लागेल. त्यानंतर 15 वर्षामागील रहिवासी सिद्ध करणारा 2009 मागील या ठिकाणी हे डॉक्युमेंट लागेल. आणि पुढीलपैकी एक पुरावा लाईट बिल, सातबारा या ठिकाणी किंवा घराचा उतारा लागेल, नमुना नंबर 8 म्हणतो आपण त्याला. आणि त्यानंतर टेलिफोन बिल किंवा इतर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एवढे डॉक्युमेंट तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी तयार करून घ्या. आणि ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू झालेले आहे. 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू होणार आहे. आणि मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्ही अशा पद्धतीने ही डॉक्युमेंट तयार करून घेऊ शकता. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि उपयुक्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.